मी भाजपाचा कार्यकर्ता आहे. बाजार समिती निवडणुकीत मी भाजप म्हणूनच लढेन. मी कोणाशीही तडजोड करणार नाही, अशी ठाम भूमिका आमदार सुभाष देशमुख यांनी पत्रकारांशी बोलताना मांडली.
मी भाजपाचा कार्यकर्ता आहे. पक्षाच्या कार्यकर्त्याला उमेदवारी मिळावी असा आपला प्रयत्न आहे. बाजार समिती निवडणुकीत मी भाजप म्हणूनच लढणार आहे. मी लेचापेचा नाही, कोणाशीही तडजोड करणार नाही. जे येतील त्यांना सोबत घेऊ, जे येणार नाही त्यांच्या विरोधात लढू, अशी ठाम भूमिका भाजपचे आमदार सुभाष देशमुख यांनी पत्रकारांशी बोलताना मांडली. सोलापूर महानगरपालिकेत मंगळवारी आढावा बैठकीनंतर पत्रकारांशी बोलताना सोलापूर बाजार समिती निवडणुकीसंदर्भात विचारलेल्या प्रश्नाच्या उत्तरात आमदार सुभाष देशमुख पुढे म्हणाले की कोणत्या निवडणुकीचं नेतृत्व कुणी करायचं हा विषय भाजपमध्ये गौण असतो. भाजपचे कार्यकर्ते जर बाजार समिती निवडणूक लढले तर पक्षाचं काहीही म्हणणं नाही. मी निवडणूक ताकदीनं लढतो. गेली निवडणूकही आपण एकट्यानं आणि भाजपकडूनच लढली होती. गतवेळी पक्षातील लोक विरोधात होतेच, मात्र आपण त्याचा विचार न करता स्वतंत्र निवडणूक लढलो. यापूर्वी मी जिल्हा मध्यवर्ती बँक निवडणुकीतही एकट्यानं लढलो. मला माझं मत मिळावं म्हणून लढलो. मी भाजपा म्हणूनच लढणार आहे. कोणाशीही तडजोड करणार नाही. जे येतील त्यांना सोबत घेऊ, जे येणार नाहीत त्यांच्या विरोधात लढू, असंही आमदार सुभाष देशमुख यांनी स्पष्ट केलं.
भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता आहे. भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्याला तिकीटं मिळावं, भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते उभा राहावेत म्हणून भारतीय जनता पक्ष म्हणून मी उभा राहणार आहे. कोण आलं त्यांच्यासह, कोणी नाही आलं त्यांच्या वेळेला.
स्वतंत्र पॅनल काढणार का?
मी म्हणलं आम्ही कधी पण जिल्हा मध्यवर्ती बँकेला सुद्धा खासदार असताना, आमदार असताना एकटा लढलो. माझं मत मला पाहिजे.
त्यावेळेस पूर्ण ताकदीने लढणार का?
मी कधी पण ताकदीनंच लढतोय.
हं.
मी असं ल्याचा प्याचा नाही ना, तडजोड करत नाही मी कधी.
विरोधात जर आपल्याच पक्षातले काही लोक असतील तर?
सगळे विरोधात असू दे, मागच्या वर्षी विरोधात होते की पक्षातले अधिकृत होते की. मी भारतीय जनता पक्ष.